आज माशाचा बेत आहे. सो आई इकडे मास धुते. यो चिरले कोणी मासे? एक दोन तीन चार पाच देतानीच का?
ते तिथनं देताना देताना तशी देते ते खाऊन. हां,
अगं आई शूट घ्यायचं होतं त्या ह्याचं गेम मध्ये मासा घ्यायचा.
आकाच आहे ते, आकाच आहे, थोडं थोडं चिरलंय त्याच्यात.
आकाच आहे ना? हा ना. ए पिऊ पिऊ मोबाईल बंद कर बाबू, मोबाईल बंद कर.
मीठ मसाला.
इकडे इकडे मासा दाखवतो तुला, मासा मासा दाखवतो. मोबाईल मोबाईल घ्यायचा, मासा दाखवतो. यो मासा केवढा पोहतोय पोहतोय मासा. यो इकडे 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 पाण्यातला मासा दाखवतो. इकडे इकडे पोहतोय पोहतोय मासा. इकडे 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 कम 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 फास्ट. You यू मासा कसा पोहतो, कसा
मी दाखवते थांब.
हो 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 हो
मासा पोहतो कसा. ए पिऊ होय गाय हाय देवावर आपण ह्याच्यातच केलाय, परत इथंच वशाट मशाट करतो असं काय नसतं ना?
हो हो. काय नसतं आता खाऊन देवाला ठेवायचं.
नसतं ना काय? उयू माचा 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 बाबू माचा बोले माझं बाबूड तुला आवडतो का मासा? काय करायचं माहिती का आता आपल्याला निम्या माशाचा फ्राय मारायचा आहे. तर इथं बघा पूजाने फ्राय मारण्यासाठी कॉर्नफ्लॉवर आणले. पूजा हे काय आहे? काय कॉर्नफ्लॉवर म्हण काय?
काय माहित नाही. सनफ्लावर.
हा
सनफ्लावर.
हा ओके. ही काय आहे? मच्छी करी मसाला.
बघा.
आओ मुंडी मुंडी ही मच्छी करी मसाला आहे. हा काय या मालवणी फिश करी मसाला. काय पण आणलेला का? सुहाना मसाला, घरकुल मसाला, चपोड्या दोन, फुटाण खोबरं, लसूण. काय ग नको घेऊ मासा. पूजा काय कर, चार मासे आहेत ना तर त्याला कॉर्नफ्लॉवर लावून तव्यामध्ये आपलं सॉरी तेलामध्ये ना असे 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 सोड. ठीक आहे. ते काय करायचं माहिती का, आपल्याला शूट करायचं आणि ते गेमचा. अहो ग बाबू ते आपा म्हणते कधी पप्पा म्हणते तसं का करते
आपा बी म्हणते, पप्पा बी म्हणते, दोन्ही.
या.
का ग पिवड्या? एक तर आप पप्पा म्हण, पप्पा म्हणायचं आपण आपा आपा कामावर गेलं बाई. हम्म पूजा तू मासा कसा कसा बनवते?
हम्म.
फ्राय करणार आहे का तू कसं करणार आहे सांग मला जरा थोडं तुझी रेसिपी सांगून दे, पटकन सांगून दे, चल लवकर.
मी घेते की माझी रेसिपी.
तू तुझी रेसिपीचा व्हिडिओ बनवते. ओके ठीक आहे, डोंट वरी. मी कुठलं बटन?
तिथले बटन दाब.
बोर संपलं का? पाणी खतम, पाणी खतम तर बोर चालू.
बटाटा. मिक्सर लावायला.
पाणी संपले.
हा ना.
तुझ्या चाकू आहे का?
हा.
बघ कसलं चाकू.
पाणी.
या गोळ्या कशाच आहेत गाय? या गोळ्या खात जा की एक एक दिवसाला.
कुठं मला सांगितलंच नव्हतं, माझ्या ध्यानात बी राहत नाही, सांगत बी नाही.
यू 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 काय कर माहिती का, ही हाडं मजबूत होत्या त्याने, पचनक्रिया वगैरे चांगली होते.
कशासाठी गोळ्या खायच्या त्या? हां,
हा दोन्हीतला एक एक खाणच खात जा.
हे आणि ही कशाची? एक एक सकाळ संध्याकाळ,
हा हा हो, एक दिवसात एकच खात जा.
दिवसात नाही एक.
हो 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 हो
म्हणजे ही खायची का ही खायची का दोन्ही सारखेच आहे?
दोन्ही दो दोन्ही खात जा.
म्हणजे दोन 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 खायचे आणि एक एक खायचे.
अगं काय येड्यात काढते मला दोन खायच्या.
अगं अरे हे दोन आहेत, मग हे दोन एकच गोळ्यात का वाहिले वाहिले त्या?
वायल्या वायल्या तर ह्या ह्यातलं एक एक गोळी खायची.
हा तसं सांगते मी. हा म्हणजे दुसरी एक एक खायची दोन.
ह्याचं कसं कॅल्शियम वगैरे वाढते आणि हाडं मजबूत वगैरे होत्यात, तर दुखत नाही तुझं गुडघं बिडगं. ओके, हां, इम्युनिटी पॉवर वगैरे वाढते जेवल्यावर का?
बरं संध्याकाळी खाईन जेवलं. हा जेवलं.
ओके चालेल, ठीक आहे. पिहो तू काय करते? मा मासे धुऊ लागते का? नको घेऊ, नको घेऊ, नको खेळ करू त्याचा.
पप्पा पप्पा बेसन बेसन
काय रे बाबा? बेसन बेसन नाही लागा त्याच्यात,
बेसन आहे
ए तिथलं नको पाणी घेऊ.
कॉर्नफ्लॉवर आहे काय?
बेसन पोळी
नाही लागा बेसन पोळी, कॉर्नफ्लॉवर.
बेसन पोळी.
बरं बेसन पोळी ठीक आहे.
पण मग
हा काय आता मला सांग,
बाबा माशाचे
ही पूजेची शिकवण आहे सगळे येड्याचा बाजार
हो, मी त्याला म्हणलं होय. होय, तुला म्हणलं होय. मामा द्याला हा मामा द्याला त्याला माहित झालं दोघा.
तुला मला नाही आल्यावर काय करायचं?
नाही का? तर पोरगी कशी करते
ए बरे पाणी चालू दुकान त्यातलं पाणी उडवलं, पाणी पाण्याला काय करायचं?
शेंबडे.
मासा मी पहिल्यांदाच तळणार आहे.
हा ना,
मासा तळलं नाही.
हा धु मुंडकं त्यात, मुंडकं धु त्यात, त्यात ओतू नको
काय तर ते
असं तव्यातच करते हो, म्हणजे असं लय तेल टाकून.
जा धु मुंडकं धु.
अगं हे आणले होते की बिर्याणी आणली होती, कुठे
हाय की तेव्हा तिथं ठेवली ठीक आहे.
कुठे आहे ना? ठीक आहे, थांबाव, त्याचं काम आहे थोडंसं.
कुठे बेसन?
कृष्णा बस करा, बस करा, बस आहे. ती खेळायची वस्तू आहे का? बस की त्याला गाडी आज माशाचा बेत आहे, मासे वगैरे खाऊया आज. हम्म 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 ला ला ए केलं का तयार? तर मासं कशासाठी तयार करायचे मित्रांनो तुम्हाला सांगतो. एक गेम घ्यायचा आहे. सो हे गेमची तयारी आम्ही केलेली आहे बघा इथं. ह्या सगळ्या गोष्टी इथं YouTube, Twitter, Telegram, WhatsApp, Facebook, Snapchat वगैरे. तर काय गेम वगैरे असेल तो तुम्हाला कृष्णाच्या चॅनलवरती बघायला भेटेल. कृष्णाचा गेम. कृष्णा आजचा अभ्यास केला ना तू? अभ्यास केला ना? केला का? नुसता व्हिडिओ व्हिडिओ करत जाऊ का, अभ्यास करत जा. हो तुझं काय चाललंय? गेम बघतोय का? मग अशी आईस्क्रीम आणलेले मला दिली नाही रे.
मग तुम्ही चाललं नव्हता, तुम्ही कुठं
<coughs> काय दे की मला एक.
आकाश येत होता
एक भूताचा ड्रेस ठेवू केला का तुझा?
का?
आपण बा आव ग
बरं पाडा तो मोबाईल घेतलाय कुठं ठेवला?
आहे
तुझ्या चार्जिंग लावायचा लेकर चार्जिंग होऊन देत नाही लेकर.
कशाला माले का बघायला? हम्म सगळं झालं. किती इथं वीस आहेत का टोटली?
हो
लय मोठे मोठे
हां ओके वीस आहेत ना? हां चल ती खाली बघ, दोन पडल्या का हे.
कुठे?
हम्म आहेत आहेत, घे चल.
ठीक आहे शंभू, एक काम कर, हॉलमधलं जाडून काढ, टेबल लाव, लाईट्या लाव, चल. <coughs> हा मा काय हा थांब. ए पिवड्या भास्कर तू चल आता ये.
काय आहे?
भास्कर खूप झाला,
तुम्हीच म्हणला की त्यांना,
भास्कर भास्कर
त्यांनी म्हणले मासे खाता का, तुम्ही म्हणला हा. मग काय?
कोण बोलव ग राणीच्या मम्मीला, शूट करायचं मला.
तेव्हा तुम्हाला वाटलं तर आणि
इथंच राहतात राणीच्या मम्मी वर. आणि जरा बोलून आण जा, जात काकूला बोलून आण जा. सागर चला लाईट लावा, टेबल घ्या, करू गेम शूट. हंबू घे ना लाईट आहे. आणि शेवटी तसलाच कट मारला करा. काय लागा तुझे कटिंग.
नाही, ती नाही मारला, ही दुसरा मुलेट. तुम्ही असला मारा व तुम्हाला ही भारी दिसल.
बुलेट का मुलेट वा.
मुलेट मुलेट बुलेट वेगळा वाटतो कोणता तरी.
अ, इथं हात लावू नकोय बाबा, चार तास झाला मी रेंडर लावलाय प्रोजेक्ट.
<laughs>
मग शेवट शेवट काय कर, किती टक्के झालाय? चौऱ्याहत्तर टक्के झालाय. हम्म?
चलो लगेच करू.
चला हे चल ए कृष्णा घे चल लाईट बिट्या घे चल. हे इथले इथले सगळे पांघरून वगैरे काढ, इथं टेबल लावून घे. आजचा गेम लय भारी होणार आहे.
असं ठाक फाटा केलं नाही.
का ग खवळते आहे पिवडीला?
फिल्टरमध्ये पाणी काय उडवते या?
पिवड्या खाली उतर, रट खाचे लोक असं.
तिला उतरव खाली, चालू करते ती.
चल त्या मासाचा पार तो हे केला, सोड सोड ते मासा सोड, ठेव ते खाली, ठेवा ठेवा. पोरगे पण रगील दोड काय
हा,
बोलव त्यांना.
येते.
फुटा नसतं टाकायचं मासा.